नमस्कार, लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. चला पाहूयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी. श्री दत्त सहकारी साखर कारखाना हा गेली 12 वर्षाहून अधिक काळ दालमिया उद्योग समूह व्यवस्थापनाकडे कार्यरत आहे. मात्र गेल्या काही वर्षापासून दालमिया प्रशासनाकडून होत असलेल्या दुर्लक्षपणामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी, हवा यांचे प्रदूषण होत आहे. याचा परिणाम लोकांच्या थेट आरोग्यावर होत असून शेतीतील पिकेही बर्बाद होत आहेत. त्यामुळे परिसरातील गावांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. या समस्यांचा थेट आढावा लाईव्ह मराठीने गावात जाऊन घेतला. पहा विशेष रिपोर्ट.
नमस्कार, आसूळ पोर्ले गावातून ह्या अगदी कारखाना दालमिया जो एक समोर नजरेच्या टप्प्यात आहे अशा ठिकाणून आपण जे या ठिकाणी कारखान्याला ऊस घालतात त्या कारखान्यात कामाला पण होते एकेकाळी, पण आता त्या समस्येनं व्यस्त आहेत. या संदर्भात काय तुम्ही केलेलं आहे नेमकं काय म्हणून?
तक्रार बरेच वेळा केल्या मी, 2-3 वर्ष झालं तक्रार करतोय साहेब. प्रदूषण खात्याला करतोय, सगळीकडे करतोय. माझी काय दखल कोणी घेतलेली नाही.
ते नेमकं पाणी कसं येतं आणि काय होतं नेमकं?
पाणी त्यांचं लगवून आहे आणि त्या तळ्यातून सगळं पाणी पाझरून माझ्या विहिरीत रानात येते.
तुमच्या इथल्या परिसर सगळ्या विहिरीच्या नावात येतात.
हा, सगळीकडे येते पाणी. त्यांच्यामुळं मासे मेल्यात, सगळं नुकसानच आहे.
म्हणजे एकेकाळी हे पाणी पिण्यासाठी वापरायचं होतं, पण आता ते एकदम दुर्गंधयुक्त झाले, वापरता येत नाही.
हा, दुर्गंधीयुक्त म्हणजे अतिशय दुर्गंधीयुक्त झाले.
तुम्ही एकेकाळी कामाला पण होता, तुमचा करार पण होता,
हा, करार होता, करार कॅन्सल केला, सगळं कामावर काढून टाकले, सगळं तिने हे केले.
म्हणजे नाकेबंदी करायचा प्रयत्न केला तर आर्थिक नाकेबंदी करायला.
हा, नाकेबंदी करायचा होय होय.
तुमचा ऊस तर जातो का वेळ तिथे?
ऊस सुद्धा नेणार नाहीत आता ते, अशी परिस्थिती आहे साहेब.
अरे बाप,
माझ्यावर केस केल्या, कंप्लेंट करत्यात, ते प्रदूषण खात्याला माझं रितसर लेटर आहेत, सगळे आहे, तरी सुद्धा ते दखल घेत नाहीत. आणि पाणी माझ्या विहिरीत सतत येते.
परत वरच्या तलावातनं पाणी इकडे येतं.
हा, तलावातनं येते त्यांच्या कारखान्याचं मळीयुक्त पाणी.
मग तुमच्या बरोबर आणि कोण कोण तुम्ही एकत्रित काय तक्रार वगैरे नोंदवली नाही का?
भरपूर तक्रारी माझ्याकडे भरपूर मी नोंदवल्यात. 2022 पासून मी माझ्याकडे तक्रारी मी नोंदवलेल्या आहेत. ते पीकच नष्ट होत जाते अक्षरशः, वाळून आणि हे होऊन ह्या पाण्यानं आणि हे वाळून जाते पीक. त्याच्यापासून काही उत्पन्न होत नाही किंवा काही फायदा होत नाही का काही देत नाहीत ते फायदा.
नेमके काय ही समस्या कुठेपर्यंत आहे?
काय आलंय, पूर्ण विहिरीतनी प्रदूषण एवढं वाढलंय, हवेचं असेल, धुळीचं असेल, त्यामुळं मासे मरतात. हेच पाणी खाली विहिरीतून नदीला जाते. नदीला तर सुद्धा परवा भरपूर मासे मेलेले, पण कुठं दखल वगैरे काय घेत नाहीत. आपण बऱ्याच ठिकाणी कंप्लेंट सुद्धा देऊन ठेवलेली आहे, पण काय दखल घेण्याचा प्रकार नाही. आणि कारखान्याच्या वरती अधिकाऱ्यांना सुद्धा बोललो तर करूया हे करूया चालू आहे आमचं असं होतंय, पण काय ठोस काय अजून निर्णय त्यावर घेतलेला नाही.
संविधानावर राज्यसभेत सुरू असलेल्या चर्चेदरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महत्त्वाचे विधान केले आहे. शहा यांनी या सभेत संविधानावर सुरू असलेली चर्चा ही पुढच्या पिढीला शिक्षणात्मक ठरणार असल्याचे सांगितले.
हमारे संविधान के कारण हमारा देश इतना कितना आगे बढ़ा, इसका जनता को एहसास कराएगी। दूसरी ओर हमारे संविधान की मूल भावनाओं के कारण ही 75 साल में लोकतंत्र के मूल पाताल तक गहरे गए हैं, इसका भी एहसास होता है। और तीसरी ओर ये भी मालूम पड़ता है, जब संविधान की भावनाओं को दरकिनार कर कर कोई अपने लिए संविधान को तोड़ मरोड़ कर आगे चलने का प्रयास करता है तो किस प्रकार के अकस्मात और किस प्रकार की दुर्घटनाएं होती है। इस सभी दृष्टि से देखें तो संविधान की दोनों सदन में जो चर्चा हुई है, वो चर्चा एक प्रकार से हमारे किशोरों के लिए, हमारी युवा पीढ़ी के लिए आने वाले दिनों में ये दोनों महान सदन में बैठकर देश का भविष्य का निर्णय करने वालों के लिए बहुत शिक्षणात्मक रहेगी, ऐसा मेरा मानना है। और देश की जनता के लिए भी क्षीर नीर करने में बहुत मदद करेगी कि किस पार्टी ने आज जो 75 साल की मीमांसा होगी, इसमें स्पष्ट हो जाएगा किस पार्टी ने जब जब जनता ने शासन अपने वो पार्टी के हाथ में दिया, संविधान का सम्मान किया है या नहीं किया।
एकीकडे सध्या हिवाळी अधिवेशन जोरदार सुरू आहे, तर दुसरीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरातील खासदार सांस्कृतिक महोत्सवाला आपली हजेरी लावली. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर हा पहिलाच जाहीर कार्यक्रम झाला असल्याचं वक्तव्य केले.
खासदार सांस्कृतिक महोत्सवावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्रीरामांच्या मूर्तीला पुष्प अर्पण केले. यावेळी भाजप नेते नितीन गडकरी यांच्याकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री म्हणाले, नागपूरच्या खासदार महोत्सवामुळे नागपूर आणि विदर्भाला देशभरातल्या अतिशय सुंदर अशा कलावंतांची, विचारवंतांची ओळख झाली. त्यांना प्रत्यक्ष बघायला मिळालं. नागपुरातील हा सांस्कृतिक कार्यक्रम नागपूरचा एक अंग बनलाय.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्या काल झालेल्या भेटीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करत उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधलाय.
मुख्यमंत्र्यांना तर कोणी भेटू शकतो आणि मुख्यमंत्री या राज्याचे प्रमुख आहेत, त्यांना विरोधी पक्षही भेटतो, विरोधी पक्षाचे इतर पक्षाचे नेतेही भेटतात. परंतु हे चित्र बघितल्यानंतर टोकाची टीका करणारे, अगदी संपवण्याची भाषा करणारे, जेलमध्ये टाकण्याची भाषा करणारे, म्हणजे सरकार आलं आमचं की तुम्हाला जेलमध्ये टाकू. आणि ते यापूर्वी देखील 2019, 20, 21च्या दरम्यान देखील का जे काही देवेंद्रजी असतील, मी असेल, आणखी काही भारतीय जनता पक्षाचे नेते असतील, यांना जेलमध्ये टाकण्याचं जे कारस्थान केलं गेलं ते तर जगजाहीर आहे. परंतु आता देखील त्यांना एवढं लोकसभेच्या विजयानंतर एवढे हुरळून गेले होते की त्यांनी मंत्रिमंडळाचं वाटप आता जेलमध्ये टाकण्याची भाषा करणारे देवेंद्रजीच्या बाबतीमध्ये, आणि ते एक आमूलाग्र बदल झालेला दिसतोय, चांगली गोष्ट आहे. आणि त्याला मी म्हणेन देवेंद्रजींना भेटणं काही गैर नाहीये, मुख्यमंत्री आहेत ते.
शिवसेना ठाकरे गटाचे नेते आमदार संजय राऊत यांनी विधानभवनात संविधानाबद्दल आपले मत व्यक्त केले. मत व्यक्त करत असतानाच त्यांनी पंतप्रधान मोदींना जोरदार टोला लगावला.
ये हमारा संविधान की शुरुआत है. हम भारत के लोग, लेकिन 10 साल में भारत गायब हो गया और हम मोदी के लोग, हम मोदी के लोग, हम मोदी के लोग, जहाँ भी जाओ जो मोदी के लोग हैं वो ही बैठेगा. संविधान की चेयर हो और कोई हो, भारत गायब हो गया है. हमने प्रधानमंत्री जी का भाषण लोकसभा में सुना, रिप्लाई था, जोरदार था और भ्रष्टाचार मुक्त भारत का बहुत बड़ा ऐलान KIA, zero tolerance of corruption. मैं तो ये बोल रहा हूँ ना, जब आपको चिंता भ्रष्टाचार की होती है तो भ्रष्टाचार बढ़ जाता है. Sir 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 sir, बहुत प्रधानमंत्री जी बहुत हमारे मिठास वाणी के नेता है, लेकिन वाणी की मिठास अंदर के भेद नहीं खोलती.
Conclude Sanjay ji. Conclude.
देखो, मोर कितना सुंदर दिखता है, कितना सुंदर नृत्य करता है, सुंदर गाता है. मोर को देखकर सुनकर कौन कह सकता है कि वह सांप भी खाता है.
कर्नाटक सरकारनं अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यासंदर्भात कारवाई चालू केली. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचं काम थांबवावं अशी मागणी विधानभवनात आमदार चंद्रदीप नरके यांनी केली आहे.
कर्नाटक सरकारनं अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यासंदर्भात कारवाई चालू केलेली आहे. 519.60 मीटर हा आता तिथं प्रकल्पीय संचित पूर्ण संचयित पातळी असते आहे आणि आता त्याची संचयित पातळी 524 मीटर करण्याचे नियोजन त्यांनी केलेलं आहे. जर अलमट्टी धरणाची उंची जर वाढवली तर कोल्हापूर जिल्हा आणि सांगली जिल्हा आज महापुरामधून अतिशय हानिकारक परिस्थितीत जातोय. पिकं उद्ध्वस्त होतात, शहरं गावं उद्ध्वस्त होतात. विशेष करून पश्चिम भाग कोल्हापूरचा आणि सांगली जिल्हा याच्यामध्ये पूर परिस्थिती भयानक होती. जर 524 मीटर उंची केली त्या ठिकाणी कर्नाटक सरकार याची अंमलबजावणी करायला लागले. त्यासाठी जमिनीचं हस्तांतरण करणं या सेवा त्या ठिकाणी त्यांनी चालू केलेल्या आहेत कर्नाटक सरकारनं. पुराचा महापुराचा फटका अतिशय अतिशय जादा बसणार आहे आणि मला वाटते या ठिकाणी कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातली पूर परिस्थितीतली गावं राहणारी नाहीत अशी परिस्थिती होणार आहे. त्याचा संपूर्ण फुगवटा या कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये जाणार आहे, या पूर परिस्थितीतल्या गावामध्ये जाणार आहे. तरी या ठिकाणी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी केंद्र सरकारवर पंतप्रधानांना या ठिकाणी सांगून या ठिकाणी या धरणाचं जे कामकाज चालू होणार आहे उंची वाढवायचं ते स्थगित करण्यासाठी आहे. वडनेर समितीचा अहवाल आहे, त्याच्यावर रुरकी समितीचा अहवाल फेरप्रस्ताव आपण तपासणीसाठी मागितलेला आहे. तो फेरप्रस्ताव अजून रुरकी समितीचा यायचा आहे. त्याच्या आधीच या ठिकाणी कर्नाटक सरकारने काम चालू केलेलं आहे. भयानक परिस्थिती कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यावर येणार आहे. महापुरात कोल्हापूर आणि सांगली जिल्हा पूर्ण वाहून जाईल अशी परिस्थिती निर्माण होणार आहे. त्यामुळे निश्चितपणे मुख्यमंत्र्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी यावेळी तातडीनं कारवाई करावी आणि केंद्र सरकार वाटाघाटी करून हे काम जमीन पुन्हा हस्तांतरणाचं काम जे चालू केले त्याला स्थगिती द्यावी ही मी आपल्याला या ठिकाणी सदनाला विनंती करतो.
छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालय हे गोरगरीब रुग्णांसाठी एक आधारवड आहे, पण गेली 3-4 वर्षापासून या दवाखान्याला भ्रष्टाचाराचं ग्रहण लागले. या रुग्णालयातील सीसीटीव्ही डिपार्टमेंटला लागणाऱ्या सर्व सामग्रीला एकूण 15 ते 20 कोटी रुपयांचा खर्च येतो. तरी सुद्धा राज्य नियोजन अंतर्गत अनुदानामधून खरेदीसाठी 52 कोटींचा प्रस्ताव का दिला जातो, असा सवाल निवेदनाद्वारे आज शिवसेना उपनेते संजय पवार यांनी जिल्हाधिकारी पदाधिकाऱ्यांना केला.
खरं तर सरकारी दवाखाना हा फार मोठा अनेक लोकांना एक आधारवड आहे. म्हणजे कोल्हापूर जिल्हा असून दे, सिंधुदुर्ग जिल्हा, कोकण असून दे किंवा आमचा कर्नाटक, आसपासचे लोक तिथे येत असतात एक अपेक्षेने. पण आता जर बघितलं की ह्या 3-5 वर्षामध्ये काही राजकीय लोकांना आणि प्रशासनातील काही ठराविक अधिकारी, काही चांगले अधिकारी तिथं आहेत की ते बघताना तिथं ते CPR म्हणजे एक सोन्याची कोंबडी देणारे अंडे असं बघतायत. तिथं निधी शासनाचा मोठमोठ्या घोषणा, मोठमोठ्या विकासाच्या घोषणा करायच्या, निधी आणायचा, पण निधी किती आणला आणि किती खर्च केला ह्याबद्दल आमचा आक्षेप आहे. खरं तर जे आज CVT CTVC म्हणतात त्याला CVTSला बघतात, म्हणजे हृदय शस्त्रक्रिया विभागाला 52 कोटी रुपयाचा त्यांनी प्रस्ताव दिलेला आहे. आमचा आरोप आहे, किती काही केलं तर माझा आरोप आहे, सगळ्यांचा आम्ही माहिती घेतलेला आहे, 20 कोटीच्या पुढे हे साहित्य जाऊ शकत नाही. मग 32 कोटी झालं काय, कुठे गेले? बरं, तुम्ही तिथं काम करताना ज्या पद्धतीने कोटेशन काढले ते कोटेशन फेक असा आमचा आरोप आहे. एकाच माणसाने 3 कोटेशन तयार केले असं माझा त्या नजरेतनं आता आलेलं आमच्या माहिती घेतलेली आहे आम्ही. तुम्ही कुठलंही बांधकाम करताना सार्वजनिक बांधकाम विभागाची परवानगी घ्यायला लागते, ती तुम्ही घेतलेली नाही आहे. बरं, तुम्ही तिथलं आता मग GST असून दे, एक्साईज ड्युटी असून दे, बरं जुनं मशिनरी आहे, साधा मोबाईल जर आपण घेतला तर बायबॅक घेतल्यानंतर थोडे पैसे आपले येतात, ते पैसे आले ते कुठे गेले पैसे? ह्या सगळ्या गोष्टीचा उहापोह जर केल्यानंतर माझी खात्री आहे 25 कोटी जर असतील तर 52 कोटी म्हणजे उलटा फिगर जाऊन मोठ्या प्रमाणात इथं भ्रष्टाचार झालेला आहे. संबंधित डिपार्टमेंटचे हेड ऑफ the department जे कोण असतील महाशय त्यांची आणि तत्कालीन तिथले जे डीन आहेत त्यांची निलंबित करणं गरजेचं आहे त्यांना आणि त्यांची चौकशी करणं गरजेचं आहे.
स्मार्ट मीटर बसवल्यामुळे आमच्या रोजगारावर मोठा परिणाम झालाय. पारंपरिक रीडरच्या नोकऱ्या कमी झाल्याने आम्हाला आमच्या भविष्यातील सुरक्षिततेची चिंता वाढली. आम्हाला हे बदल स्वीकारण्यास अडचणी येत आहेत. यामुळे 1 जानेवारी पासून काम बंद करण्याचा कडक इशारा आज इलेक्ट्रिसिटी बिल्डिंग कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशन यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात देण्यात आले.
या अगोदरच्या सरकारनं आपले स्मार्ट मीटर आम्ही कुठल्याही घरगुती किंवा व्यावसायिक लोकांना आम्ही बसवणार नाही असं त्यांनी विधान ह्याच्यामध्ये मांडलं होतं. पण आत्ता इलेक्शननंतर हळूहळू काय झालं की स्मार्ट मीटर हे शासकीय कार्यालय म्हणत म्हणत काही घरगुती लोकांनासुद्धा बसवण्याचं हळूहळू काम त्यांनी सुरू केलेलं आहे. याचा अर्थ आम्ही असा घ्यायचा की तुम्ही सरसकट सगळ्या लोकांना हे स्मार्ट मीटर बसवून जी काही लोकांची सरकारी कंपनी आहे ती अदानीच्या ताब्यात तुम्ही देणार आहे काय? यासाठी आम्ही हे स्मार्ट मीटरला विरोध म्हणून या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी आणि शिवसेनेच्या जिल्हाध्यक्षांना या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आम्ही जमलेलो आहे. स्मार्ट मीटरमध्ये एक चिप असणार, त्याचं डायरेक्टली मीटर रिडिंग हे MSCBला जाणार. त्याच्यामध्ये पूर्वी जी प्रचलित मीटर होते, पारंपरिक मीटर होते, ते आपल्यासमोर फिरायचे, त्याच्यामुळे आपल्याला कळायचं की आपलं कन्झम्पशन किती आहे, वापर किती आहे, हे सरळ क्लिअर दिसून यायचं. आता कसं झालं आहे, वापरणार आपण पण सगळा कंट्रोल हा कंपनीकडे राहणार. त्यामुळं कशावरनं हे वीज बिल हे बरोबर आहे ह्याच्यावर शंका आहे.
25% बिल वाढणार साहेब.
त्याच्यामुळं आत्ताच वाढीव बिल येणार हे 100% त्याच्यामध्ये गृहीत आहे.
राधानगरी तालुक्यातील मिसाळवाडी, जोंधळेवाडी परिसरात बिबट्यानं दर्शन दिले. रोडवरून बिबट्या जात असल्याचं दृश्य कॅमेऱ्यात कैद करण्यात आले. बिबट्याचे दर्शन झाल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले.
आमिर खान आणि किरण रावचा लापता लेडीज हा चित्रपट ऑस्करच्या पुढच्या राऊंडमध्ये स्वतःचं स्थान मिळवण्यास अपयशी ठरलाय. असं असलं तरी भारताला एक आशा अजूनही आहे, कारण गुनीत मोंगा कपूर निर्मित अनुजा या शॉर्ट फिल्मच्या पुढच्या राऊंडमध्ये निवड झाली आहे. या यादीत एकूण 15 चित्रपटांची निवड झाली आहे. यामध्ये अनुजा या शॉर्ट फिल्मचा समावेश आहे.
किरण राव दिग्दर्शित लापता लेडीज चित्रपटाला भारतात प्रेक्षकांचे आणि समीक्षकांचे खूप प्रेम मिळाले होते. भारताकडून लापता लेडीज ऑस्करसाठी अधिकृत एंट्री म्हणून पाठवला होता. मात्र हा चित्रपट ऑस्करच्या शर्यतीतून बाद झालाय. Academy of Motion Pictures Arts and सायन्सने लापता लेडीज ऑस्करच्या शर्यतीतून बाहेर पडला असला तरी गुनीत मोंगा कपूर निर्मित शॉर्ट फिल्म अनुजा शॉर्टलिस्ट झाली आहे. ही शॉर्ट फिल्म वस्त्र उद्योगातील बालमजुरीच्या समस्येवर भाष्य करते. यामध्ये नागेश भोसलेसह अनेक कलाकार आहेत. बुधवारी सकाळी ही घोषणा केली. त्यामुळे भारताला लापता लेडीजसाठी ऑस्कर मिळण्याची आशा संपलीय. लापता लेडीज ऑस्करमध्ये या कॅटेगरीत सिलेक्ट करण्यात आलेल्या 15 चित्रपटांच्या यादीत आपले स्थान मिळवू शकले नाही. आता या टॉप 15 चित्रपटांपैकी 5 चित्रपटांना ऑस्करसाठी शॉर्टलिस्ट केले जाईल आणि त्यापैकी एका चित्रपटाला पुरस्कार मिळेल.
तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा live Marathi.